गंगाधर टिपरेची गंमत अशी की मी तो कॉलम लिहित होतो, तो अनुदिनी नावाचा. प्रत्येक रविवारी कॉलम लोकरंगमध्ये त्याच्या पुरवणीमध्ये यायचा होता. तर तो मी मग ती फॅमिली तयार केली टिपरे, आणि प्रत्येक रविवारी एका फॅमिली मेंबरच्या डायरीतली पानं यायची, आजूबाजूला काय घडतंय त्याच्यावर एक टिपिकल मिडल क्लासच्या माणसाची रिॲक्शन असं होतं.
हं.
मग त्याच्यामध्ये तो शेखर कुटुंब प्रमुख होता, त्याची बायको श्यामला होती, त्याची मुलगी शलाका होती, क्रिकेटचा वेडा शिर्या, आणि त्याचे शेखरचे वडील गंगाधर टिपरे. हे लिहिलं मी डायरीतली पानं एका दिवशी एक म्हणायचा. तर ते त्या त्या वेळेला लिहिताना केलेले पाच रोल्स होते.
हे माहितीच नाही.
हो.
मग मला माहित नाही हा ह्याच्या पुढे सिरियल होणार आहे, मला अजिबात माहित नव्हतं. पण मला आबा टिपरेंचं लिहिताना मजा यायची खूप. जरा तो मिस्किल आणि असा ते त्रिफळा चूर्ण घेतल्याशिवाय झोप लागत नाही, काहीतरी एक फॅड असतात ना अशा लोकांची.
<laughs> हो.
हां, म्हणजे असं काय शिर्याबरोबर मोटरसायकलहून बाहेर जायचा, हक्काचे होते आजोबा त्याचे, तो त्यांच्या मांडी लोळायचा, खांद्यावर हात टाकायचा, काही करायचं.
हं.
तर लोकांना खूप आवडायचं फॅमिली बॉन्ड. तर तो घेऊन जातो ते नो पार्किंगमध्ये गाडी पार्क करतो त्याची मोटरसायकल, तेही मित्राची आणलेली असते त्याने उसनी.
हं.
तर ते मला म्हणतो, बा आबा एक करा ना प्लीज, तो न्यायला आलाय हो, दंडबिंड मागतोय माझ्याकडे, पोलीस माझ्याकडे पैसे नाही द्यायला. तर ते म्हणाले तुम्ही असं करा ना, मी त्याला सांगितलंय, त्याला थाप मारली की माझे आजोबा अंध आहेत आणि त्यांना त्यांना औषध त्रिफळा चूर्ण औषध घ्यायचे म्हणून मी मेडिकल स्टोअर जवळ मोटरसायकल उभी केली, तुम्ही जरा आंधळ्याची ऍक्टिंग करा. तर त्या आंधळ्याची ऍक्टिंग करत तो जातो असा, तर ती लिंब घेऊन बाई बसलेली असते, ती शिवे झाली लिंब सगळे तुम्ही त्याच्यावर पाय देऊन गेलात म्हणून. तर ती तिला समजून मी सगळी लिंब विकत घेतो आणि मग घरी घरी श्यामलाला सरबत करायला सांगितले. असं त्याचे लिहिलं होतं. ते सगळं कॉलम रायटिंग झालं, ते खूप पॉप्युलर झाला कॉलम, तो वर्षभर लिहिला, प्रत्येक रविवारी लिहिलं.
किती व्हिज्युअल आहे पण लिखाण.
हां, हे बरोबर बोललास तू, ऐक सांगतो पुढे. मग त्याचं पुस्तक इथल्या उत्कर्ष प्रकाशननी काढलं, ते त्यांनी अनुदिनी नावाचं पुस्तक काढलं, ते केदार शिंदेच्या हातात पडलं.
हो.
केदार शिंदे, तर केदार शिंदेला मी ओळखत होतो, खूपच प्रॉमिसिंग लेखक दिग्दर्शक, तो हुशार आहे.
हं.
म्हणाला की दिलीप भैया एक करा, मी ह्याच्यावर सिरियल करणार. म्हणजे वेडा आहेस का, रोजनिशीतली पानं आहे, सिरियल कशी होईल ह्याच्यावर? तुमच्या ह्याच्यामध्ये व्हिज्युअल हे आहे, दृश्यात्मकता आहे, तुम्ही लिहिता ते कदाचित ॲक्टर्सला परिणाम असेल, पण मला तो प्रसंग घडताना दिसतो.
हो.
तर त्यांनी त्याच्यावर सिरियल केली. तर म्हटलं तुम्ही आबा, मी नाही म्हटलं आबा मला वेळ नाही, तुम्ही आबा करा म्हणून त्याच्यात. तो तो आबांचा रोल मी लिहिताना केलेला होता. केलं म्हणजे त्यावेळेला मला माहित नाही आबा करणार आहे, पण तो मी म्हटलं ना तुला की ते लिहिताना केलेले रोल्स होते, तर तसे ते ते होऊन केलेले रोल्स होते.
वॉव! काय सुंदर प्रोसेस आहे ही.
हां.
हो.